नमस्कार मंडळी, आपला कुरमुऱ्याचा चिवडा पण झणझणीत असा तयार मस्त झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याची रेसिपी नक्की बघा, खूप छान मस्त असा चुलीवरचा बनलेला आहे आपला कुरमुऱ्याचा चिवडा. इथे बनवायचा आहे आपल्याला कुरमुऱ्याचा चिवडा. तर किती आहेत कुरमुरे ही? 1.5 किलो कुरमुऱ्याचा चिवडा आपल्याला बनायचा आहे आणि त्याच्यामध्ये हे टाकलेले आहेत मकेचा चिवडा भाजून असा तळून टाकलेला आहे, सॉरी भाजून म्हणते तळून. हे बघा मकेचा चिवडा इकडे तळतात आहे दोन्ही. तर आता आपण मग कुरमुऱ्याचा चिवडाची रेसिपी चला बघूया. आता चुलीवरचा कुरमुऱ्याचा चिवडा कसा लागतो, मस्त खमंग असं लागणारच. तर काय काय टाकतात साहित्य आपण बघूया. याच्यामध्ये टाकलेलं आहे डाळवं. डाळवं किती घेतलेले आहे? पाव किलो डाळवं टाकलेले बघा, पाव किलो डाळवं टाकलेले. आता डाळवं पण तळून आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये. घेतलेले शेंगदाणे पाव किलोपेक्षा थोडे जास्तच आहेत, ते पण आपण कडक मस्त असे तेलातून काढायचे तळून. शेंगदाणे पण आपले मस्त कडक तळून झालेले आहेत. आता काय टाकायचं? खोबरं. खोबरं असे बारीक काप केलेले आहेत, तर आता खोबरं पण टाकूया तळायलाच. मस्त चुलीला जाळ लागलेला बघा, पटापट होते म्हणजे. आणि इकडे आता कढीपत्ता पण आपल्याला तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण तळून टाकलेला आहे आपण मस्त असा, आणि खोबरं, शेंगदाणे, मक्याचा चिवडा. आणि आता आपण टाकणार आहोत तेलामधून तळून जिरं, लसूण आणि कोथिंबीर ही पण कुटून घेतलेलं आहे. आणि चिवडा मसाला टाकणार आहे सुहानाचा, हळद, राई, कोथिंबीर आणि हे आहे लाल तिखट. तर आपण हे पण टाकूया याच्यामध्ये. जिरं, लसूण आणि कोथिंबीर पण टाकलेली आहे तेलातच, आणि तिखट, हळद आणि लाल तिखट झणझणीत चिवडा झाला पाहिजे, सगळ्यांचा फेवरेट असतो. झाला का नाही चालू? आपला सुहानाचा मसाला तो पण आपण टाकूया.
आणि हे जेव्हा टाकण्यापेक्षा जर तिथे हलविल्यावर पण थोडा थोडा टाकलं तर चालेल.
ह्याच्यामध्ये राई, जिरं, लसूण आणि कोथिंबीर पण टाकलेली तळून. तो राहिला माझा दाखवायचं, तेलामध्ये तळून ते पण टाकलेले बरं का. लसूण चेचून टाकलेला, कोथिंबीर, जिरं, राई, हळद, मीठ. आणि आता चिवडा मसाला टाकणार आहे आपण सुहानाचा. शेव आपली घरीच बनवलेली आहे, ती टाकायची आता. जेवढी पाहिजे तेवढी टाकू शकतो, असं काय हे नाही, सगळे फेवरेट आहे सगळ्यांची शेव, तर त्याच्यामुळे जास्त झाले तर काही प्रॉब्लेम नाही. टाका अजून जास्त. मस्तपैकी आता हलवून घेऊया आपण.
तर आपण मीठ टाकूया. कुरमुऱ्याला मीठ असतं तर आपण प्रमाणातच मीठ टाकायचं.